नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मीरंग सोहळा. लक्ष्मीरंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करा. आता आपण ऐकूया आपल्या सुंदरशी एक देवीचे भजन. तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुणी, तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुणी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी. तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुणी, तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुणी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी. अंबिकेला बसायला टाकते पाट, पुढे बाई रांगोळीचा काढते थाट. अंबिकेला बसायला टाकते पाट, पुढे बाई रांगोळीचा काढते थाट. तुळजापूरची अंबा घरी आले हो पाहुणी, तुळजापूरची अंबा घरी आले हो पाहुणी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी. दही भाताचं देते भोजन, गोड गोड अंबाबाई घ्याव मानून. दही भाताचं देते भोजन, गोड गोड अंबाबाई घ्यावे मानून. तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुणी, तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुणी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी. मुला बाळाचं माझं घर, तूच अंबा संसारी द्यावा आधार. मुला बाळाचं माझं घर, तूच अंबा संसारी द्यावा आधार. तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुणी, तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुणी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी.